नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आमचा Guruji vlog YouTube channel आणि मी आहे रावसाहेब फुंदे. आज संडेची एक कौटुंबिक सहल करण्यासाठी मी कुटुंबासह आलेलो आहे. चला, माझ्या कुटुंबातले जे काही सदस्य आहेत ते सुद्धा माझ्या बरोबर येतील. चला या लवकर.
चला भाऊ, चला शिवांश.
चला पहा, व्लॉगिंग करतोय आणि बरोबर माझा नातू पहा या ठिकाणी पहा.
हाय कर.
हाय
हाय.
नातू, त्यानंतर मुलगा मुलगी, त्यानंतर या ठिकाणी आमचे जावई. आणि आता तुम्ही म्हणत असाल की शूटिंग कर कोण करतंय, तर शूटिंग आमची धर्मपत्नी करते. तर आज दिवसभर आम्ही दिवसभर फिरणार आहोत आणि जे निसर्गरम्य वातावरण आहे, हिरवागार निसर्ग आहे, त्याचा आनंद घेणार आहोत. तर मित्रांनो, व्लॉग मध्ये शेवटपर्यंत राहा, खूप मजा येणार आहे. हाय.
काय खायचं दादाला? Dragon fruit.
डोंगरातलं फळ निवडुंग.
शॉर्ट व्हिडिओ काढायला पाहिजे होता. शॉर्ट व्हिडिओ काढायला पाहिजे होता. Short video.
पाय पडून आले काय आवडत एवढं हे.
आहे ना गडावर.
अरे गप्पाच ना तू शिवांश. मागं देऊ तुला? मागं बसायचं का?
शिवांश हाय कर, चल इकडे बघ, मामाला म्हणाव हाय कर, हाय.
मित्रांनो, आजची जी आमची कौटुंबिक सहल आहे त्या सहलीतलं पहिलं जे ठिकाण आहे वैराग्यमूर्ती वामन भाऊ महाराजांचं समाधी मंदिर गहिनाथगड या ठिकाणी आता आम्ही आलोत. या ठिकाणी आता आम्हाला दर्शनासाठी सुद्धा आज जायचं आहे. तर मित्रांनो चला, पॅनोरॅमिक व्ह्यू रामेश्वर मंदिराचा आपण पाहू शकता निसर्ग. आणि या बाजूला आपण पहा, जे भाविक किंवा भगवान महादेवाचे भक्त आहेत ते पायऱ्या उतरून दर्शनासाठी जात असताना आपणाला दिसत आहेत. चला, दगडी पायऱ्या ज्या आहेत त्या उतरून आपण मंदिराकडे चाललो आहोत. आणि आमचा नटखट नातू खाली बसून गप्पा फार मानतो, पण लहान असल्यामुळं त्याला चालणं मुश्किल आहे. पहा, त्याला कडेवर घेऊन आम्हाला उतरावं लागणार आहे.
चलो चलो.
चला, आजची ही ट्रिप भारी आहे कुटुंबासोबत आणि मनोरंजन यासाठी आहे की नटखट शिवांश नातू बरोबर वातावरण हलकं फुलकं ठेवतोय. तर मित्रांनो, निम्म्यापर्यंत पायऱ्या आम्ही उतरल्यात. तसं आम्ही नॉनस्टॉप खाली उतरत असतो, पण हे मंडळी, हे शिवांश आहे, त्याला थोडा आराम पाहिजे, थोडं पाणी पिऊ.
म्हण तुला तुला
दुपारचे साडे अकरा वाजलेत, पण तरी पाच दाट झाडे असल्यामुळं थोडासा काहीसा अंधार असल्यासारखं जाणवतंय. मित्रांनो, महाबळेश्वर माथेरान या ठिकाणी जाऊन खूप मोठ्या प्रमाणावर पैसे खर्च करण्यापेक्षा पाटोदा तालुक्यातील सौताडा या ठिकाणी जर आपण आलात तर अगदी कमी पैशामध्ये तुम्हाला सुंदर निसर्ग पाहता येईल. तर मित्रांनो, पायऱ्या उतरून आम्ही महादेवाचं मंदिर आहे रामेश्वराचं त्या ठिकाणी आलेलो आहेत. जरा त्रासच झाला, कारण हे आहे ना नटखट, याला कडाला घेऊन मला उतरावं लागलं. बाळा पुढं पहा बरं. हाय, हर हर महादेव,
हम्म.
हर हर महादेव.
प्रसाद गेला ना पोटात.
बंधू भगिनींनो, तर रामेश्वर महादेव मंदिराजवळ असलेला जो धबधबा आहे त्या धबधब्यापर्यंत आपण आता पोहोचलेलो आहोत. माझ्या या बाजूस धबधबा आहे. यावेळेची ट्रिप जरा मला हार्डच झाली असं वाटतंय. आमचे चिरंजीव इंजिनियर सौरभ फुंदे या ठिकाणी पहा काहीतरी खाण्यात व्यस्त आहेत. इकडं मम्मी, या आमची कन्यारत्न कडक लक्ष्मी, आणि या ठिकाणी आहे नटखट शिवांश. शिवबेबी हाय. असं एक वाजला का बाबा?
एक वाजलेला दिसतोय, कॅन्टीन उघडली नाही आणखी.
<laughs> तर मित्रांनो, चला भगवान महादेवाचं दर्शन आता घेतलंय आणि सौताडा या ठिकाणी असलेला जो वॉटरफॉल आहे या बाजूस आहे, आपण पाहू शकता.
दर्शन घेतलंय महादेवाचं, वॉटरफॉल बी आपण पाहत आहात. तर पुन्हा कधीतरी आपण कौटुंबिक व्लॉगमध्ये भेटू. आजच्या व्लॉगमध्ये आपणाला या ठिकाणी थांबायचंय. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.